नमस्कार, मी डॉक्टर केशव क्षीरसागर. जर का आपण या व्हिडिओपर्यंत पोहोचला असाल तर एकतर आपण रिक्षात बसलाय किंवा कॅबमध्ये बसलाय. जर का आपण रिक्षा किंवा कॅबमध्ये प्रवासी किंवा पॅसेंजर म्हणून बसला असाल तर शक्यता खूप जास्त आहे की आपण एकतर मध्यमवर्गीय उत्पन्न गटात येता किंवा उच्च मध्यमवर्गीय. जर का आपण या उत्पन्न गटात येत असाल तर कुठल्या ना कुठल्या विचारधारेला आपण नक्कीच मानत असाल आणि मतदानासारखा महत्वाचा निर्णय घेताना आपण त्या विचारधारेला मानणाऱ्या पक्षांनाच मतदान करत असतात. पण आजचं राजकारण बघता जे सोयीचं राजकारण आपल्या अवतीभोवती चाललंय त्यामुळे तुम्हालाही हा प्रश्न पडला असेल की इतके वर्ष आपण ज्या राजकीय पक्षांना ठराविक विचारधारेला मानणारे राजकीय पक्ष म्हणून बघतोय, ठराविक विचारधारेला बांधील असणारा राजकीय पक्ष म्हणून बघतोय, ते राजकीय पक्ष त्या विचारधारेला मानतायत का तुडवतायत हा प्रश्न आज निर्माण झालाय. तर तुम्हाला असं जर का वाटत असेल की यावेळेस मी मतदान का करू, केलं तर कोणाला करू आणि कशासाठी करू, तर तुम्हाला सामान्य कष्टकरी बांधवांकडनं एक छोटीशी विनंती आहे. Gig workers, Ola, Uber, Swiggy, Zomato सारख्या ऍप्लिकेशन्सवरती जे काम करतात त्यांना गिग वर्कर्स असं म्हणतात. आपण मोबाईलवरनं खूप इझिली एखादा बटन दाबतो आणि त्या क्लिकवरती आपल्याला आपल्या घरामध्ये फूड, पिझ्झा काहीतरी डिलिव्हरी येते किंवा आपल्या घराखाली कार किंवा रिक्षा उभी राहते आणि त्याचा वापर करून आपण आपल्या इच्छित स्थळापर्यंत पोहोचतो. पण या गोष्टी सुद्धा आपण विचार केला पाहिजे की हे जे चमचमीत दिसणारे ऍप्लिकेशन्स किंवा ब्रँड आहेत आणि यांचे जे अत्यंत श्रीमंत तरुण वयात झालेले मालक आहेत त्यांच्या व्यतिरिक्त या ऍपवरती काम करणारे जे गोरगरीब कष्टकरी आहेत ते अत्यंत हालाखीचं जीवन जगतात. त्यांच्या न्याय हक्कांसाठी वेगवेगळ्या प्रकारे आंदोलनं, निवेदनं मी आतापर्यंत सरकारला दिली आहे. पण दुर्दैवाने सत्ता कारणामध्ये आणि जागा वाटपामध्ये मशगूल असलेले राजकीय पक्ष या गोरगरिबांच्या प्रॉब्लेम्सकडे, यांच्या समस्यांकडे ढुंकून बघायला तयार नाही आहेत. त्यामुळे या इलेक्शनला इंडियन गिग वर्कर्स फ्रंट म्हणजे भारतीय गिग कामगार मंचतर्फे 4 सामान्य कष्टकरी बांधव पुणे, शिरूर, बारामती आणि मावळ या लोकसभा मतदारसंघांमध्ये 2024 इलेक्शनला उभे करण्याचा आम्ही निर्णय घेतलाय. तो निर्णय यासाठी घेतलाय की आम्हाला आमचे हक्क ज्यांच्याकडे हे राजकीय पक्ष अधिकारी दुर्लक्ष करतायत त्यांच्यापर्यंत आम्हाला आमचा आवाज पोहोचवायचा आहे. तर यावेळेस तुम्ही जे मतदान करताल ते खरोखर दान म्हणून तुम्ही या गोरगरीब कष्टकऱ्यांच्या झोळीत जर का टाकलं तर ज्या समाजात आपण जगतो एक सामाजिक बांधिलकी म्हणून तुम्ही तुमचं कर्तव्य केलं असल्याचा अर्थ असेल. त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की आपली सेवा करणारे जे गोरगरीब कष्टकरी आहेत त्यांना मोबदला रूपात तुमचं मतदानाचा दान नक्कीच करताल, जेणेकरून त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचे जे कुटुंबीय आहेत, त्यांचे जे मुलं बाळे आहेत, ज्यांना शिक्षणाची, रोजीरोटीची अत्यंत गरज आहे, जे त्यांना आज मिळत नाहीये, त्यापासून ते वंचित आहे, या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये एक आशेचा किरण निर्माण होईल. त्यामुळे मी आशा करतो की जेव्हा आम्हाला चिन्ह भेटेल तेव्हा तुम्ही भारतीय गिग कामगार मंच, इंडियन गिग वर्कर्स फ्रंटच्या गोरगरीब कष्टकरी वर्गात येणाऱ्या सामान्य उमेदवारांनाच मतदान करतात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.